पूर्णा सहकारी साखर कारखान्यातील असिस्टंट अकाउंटंट बाबुराव साहेबराव कदम यांचा सेवानिवृत्तीनिमित्त कारखान्याच्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं भव्य सेवा गौरव करण्यात आला. कदम साहेब यांनी एकूण तीस वर्ष विविध सहकारी साखर कारखान्यामध्ये सेवा दिली आहे. कदम साहेब यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी एकोणीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव या काळामध्ये पूर्णा सहकारी साखर कारखान्यामध्ये काम केलं. त्यानंतर एकोणीसशे शहाण्णव ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपर्यंत बागेश्वरी सहकारी साखर कारखाना परतूर इथं सेवा दिली. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार बारा या काळामध्ये बाराशिव हनुमान सहकारी साखर कारखान्यात ते कार्यरत होते. अखेर दोन हजार तेरापासून दोन हजार पंचवीसपर्यंत पुन्हा पूर्णा सहकारी साखर कारखान्यात त्यांनी आपलं योगदान दिलं आणि वयोमानानुसार साठ वर्ष पूर्ण झाल्यानं ते सेवानिवृत्त झाले. त्यांच्या या प्रदीर्घ आणि निष्ठेच्या सेवेबद्दल कर्मचाऱ्यांनी त्यांचा यथोचित विशेष सत्कार केला. या सेवा गौरव सोहळ्यामध्ये कार्यकारी संचालक अकुसकर साहेब, संचालक रघुनाथराव डाखोरे, सेक्रेटरी वानखेडे साहेब, मुख्य शेतकरी अधिकारी देशपांडे साहेब तसंच देशमुख, चव्हाण, दिवाकर पाटील आदी सर्व कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक कंकाळ यांनी केलं तर आभार चव्हाण यांनी मानले. कदम साहेबांच्या निवृत्तीनंतर त्यांच्या भावी आयुष्यासाठी यावेळी शुभेच्छा देण्यात आल्या.
साखर कारखान्याच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाला आज माझे साठ वर्ष पूर्ण होऊन शनी आज मी पूर्णा कारखान्यापासून शनी बरंचसं काही शिक्षणासाठी योगदान मला पूर्णा कारखान्यापासून मिळालं व माझे मुलं चांगल्या ठिकाणी शिक्षण घेतलेलं आहे व शेवटी साठ वर्षानंतर आज मला जे पूर्णा कारखान्याने जे दिलं मी कधीही बी न विसरण्यासारखं आहे. ते आज मला आज मला माझा सत्कार केला त्याबद्दल मी कारखान्याच्या वतीनं, सर्व संचालकाच्या वतीनं मी माझे आभार व्यक्त आभार व्यक्त करतो.
आज पूर्णा सहकारी साखर कारखान्यातील आजचे सत्कार मूर्ती जे आहेत डी एस कदम यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आता सर्वांच्या वतीनं संपन्न झालेला आहे. त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये नोकरीमध्ये आले तेव्हापासून पूर्णा सहकारी साखर कारखान्यामध्ये चांगल्या प्रकारचं काम केलं, प्रामाणिकपणे सेवा केली, संस्थेचं हित डोळ्यासमोर ठेवून त्यांनी आतापर्यंत चांगलं काम केलेलं आहे. विशेषतः अकाउंट सेक्शनला काम करणं खूप जोखीमचं काम असते, जबाबदारीचं काम असते, ती त्यांनी जबाबदारी त्यांच्या आयुष्यामध्ये पाडली.
अ, पूर्णा सहकारी साखर कारखान्याचे assistant accountant Shri B S Kadam साहेब यांचा सेवापूर्तीचा आज कार्यक्रम झालेला आहे. अ, श्री कदम साहेब हे एक अ, खूप कष्टाळू आणि नि- नियमितपणे योग्यरित्या काम करणारे कर्मचारी आहेत आमच्याकडे. ज- ज- पूर्णा साखर कारखान्याकडे बारा वर्ष, तसेच अ, कपिश्वर स सॉरी बाराशिव सहकारी साखर कारखान्याकडे बारा वर्ष, तसेच इतर बागेश्वरी सहकारी साखर कारखान्याकडे तीन वर्ष, असा जवळजवळ अठ्ठावीस वर्षाचा अ, अ, सेवा ही अ, सहकारी साखर कारखान्याने केली. सदर एकूण ह्या काळामध्ये त्यांचे काम हे योग्य आणि अ, यो- चांगलं राहिलेलं आहे.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, Vasmat, Hingoli, N T V news Marathi.